राज्यात गेल्या काही महिन्यापासून फोडाफोडीच्या राजकारणाला ऊत आला आहे. लोकांनी विश्वासाने निवडून दिलेले आमदार पक्ष बदलू लागले आहेत. त्यामुळे विश्वास तरी कोणावर ठेवावा, आपल्या मताला किंमत आहे की नाही अशी स्थिती मतदारांची झाली आहे. राज्यातील पक्ष फोडाफोडीच्या राजकारणावरून लोकांमध्ये धुमसत असलेल्या संतापाला वाट करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांच्या आदेशाने एक सही संतापाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिनांक दहा जुलै रोजी khamgaon येथे मनसेचे राज्य उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार यांच्या नेतृत्वात या मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून टॉवर चौकात उभारलेल्या फलकावर सह्या करून नागरिकांनी आपला संताप व्यक्त करीत राजकारणाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष शिवशंकर लंगर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील, अध्यक्ष आनंद गायगोड, शहर उपाध्यक्ष आकाश पाटील, शहर उपाध्यक्ष डॉक्टर अभिजित महानकर, मानोविसचे प्रतीक लोखंडकार, सागर बावस्कर, महेश भारती, सागर भोपडे, निलेश श्रीनाथ, दीपक वानखडे, मनोज लांडगे, गोपाल चरखे, सागर हरसुले, लखन खुपसे, निलेश सोनोने, आकाश खुपसे, विनोद पाटील, विकी शिंदे, हट्टल महाशब्दे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील फोडाफोडीच्या राजकारण व लोकांनी विश्वासाने निवडून दिलेले आमदार पक्ष बदलू लागल्याने नागरिकांमध्ये त्यांच्याप्रती मोठा असंतोष निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांसह जनतेचे प्रश्न दुर्लक्षित करून हे नेते राजकारण मशगूल आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात पंचवीस जण मृत्युमुखी पडले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकीकडे मृतकांच्या कुटुंबांसोबत आमच्या संवेदना आहेत असे सांगतात, तर दुसऱ्या दिवशी मृतकांच्या पार्थिवावर बुलढाण्यात अंत्यविधी सुरू असताना दुसरीकडे मुंबई येथे मात्र शपथविधी सुरू होता. या सरकारप्रती राज्यासह बुलढाणा जिल्ह्यात मोठा संतोष निर्माण झाला आहे. एक सही संतापाची ही मनसेची नाही तर लोकांची मोहीम असून लोकांना राग व्यक्त करण्याची संधी मनसेने उपलब्ध करून दिल्याचे सांगत महाराष्ट्राला राज ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही असे विठ्ठल लांडोकार यांनी यावेळी सांगितले.
एक सही संतापाची हा विषय घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शनिवार, रविवार, सोमवार आता एक आठवडाभर हा आमचे कार्यक्रम चालणार आहेत. महाराष्ट्रातील जनतेने हा उद्वेग बघून अत्यंत नाराज झालेली आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला मात्र आपल्या समृद्धी महामार्गावर.
आणि इकडे पंचवीस चिता आपल्या या जिल्ह्यात जळत होत्या. महाराष्ट्राच्या सरकारने, भाजपने त्या दिवशी मोर्चा कॅन्सल केला, परंतु त्यांनी शपथविधी घेतला. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. अत्यंत संतापजनक अशी घटना ही झाली आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रासाठी काळीमा लावणारा तो विषय होता. पंचवीस जणांचा इकडे चिता जळून राहिल्या आणि तिकडे शपथविधी दुपारचा अटकला. पहिले सकाळी घेतला, त्यानंतर दुपारी घेतला. जनतेचं मतदानाचं यांना काही वाटतच नाही आणि हे गृहीत धरून राहिले, हे बरोबर नाही. या दृष्टिकोनातून आज आपण बघितलं, म्हातारे, वृद्ध, महिला, तरुण मोठ्या प्रमाणात इथे आमच्या सहीच्या मोहिमेला सपोर्ट करत आहेत. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि चांगल्या पद्धतीनं आमच्या या तिन्ही जिल्ह्यात बुलढाणा, वाशिम, अकोला, पूर्ण विदर्भात चांगल्या प्रकारचं सह्याची मोहीम जी आहे ती सुरू झालेली आहे आणि जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, khamgaon.